ते वरच्या पातळीवर कधी बोलतच नाही, ते बोलताना कायम खालचीच पातळी लागते. अशी भाषा वापरणं हे म्हणजे हे माझा प्रश्न बीजेपीला आहे. पण हे जोपर्यंत नेतृत्वाचा पाठिंबा नाही तोपर्यंत हे असले कार्यकर्ते बोलतच नाही. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी.
सर, वारंवार भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांवरती भाष्य करताना पाहायला मिळतात, मात्र आज खालच्या पातळीवरती जयंत पाटील यांच्यावरती टीका केलेली पाहायला मिळते.
ते वरच्या पातळीवर कधी बोलतच नाहीत, ते बोलताना कायम खालचीच पातळी लागतात. 7 वेळा वाळवा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारा अत्यंत मितभाषी, अत्यंत सुसंस्कृत आणि कधीही कुठल्याही भाषेचा दुरुपयोग न करणारे, प्रचंड प्रशासकीय अनुभव पाठीशी असलेले म्हणून ओळखले जाणारे जयंत पाटील यांच्या मातृत्वाविषयी, यांच्या पितृत्वाविषयी ही शंका व्यक्त करताना म्हणजे काय काय भाषा आहे. राजाराम बापू पाटलांसारख्या ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ सहकार महर्षी आणि जे आता नाहीत, आपल्यात नाही आहेत ते, त्यांच्या मातृश्रीही आपल्यात नाही आहेत आणि जयंत पाटील हे प्रचंड मातृभक्त आहेत. अशी भाषा वापरणं हे म्हणजे हे माझा प्रश्न बीजेपीला आहे की नेतृत्वाचा जोपर्यंत आशीर्वाद नाही तोपर्यंत हिंमतच होणार नाही असं काही बोलायची. नेतृत्व काय काय नेमकं काय करणार याच्या बाबतीत? महाराष्ट्राची राजकारणाची पातळी कुठल्या कुठल्या स्तरावर घेऊन चाललो आहोत आपण? ही भाषा झाली एखाद्या आईबद्दल बोलायची? तुमची आई आहे काय, माझी आई काय? आई आई असते हो शेवटी. काय भाषा आहे? महाराष्ट्र बघतोय उघड्या डोळ्याने.
पण वारंवार अशा प्रकारे वक्तव्य
का पण हे जोपर्यंत नेतृत्वाचा पाठिंबा नाही तोपर्यंत हे असले कार्यकर्ते बोलतच नाही. आम्हाला माहिती आहे, आम्ही असं चुकून जरी बोललो तर पवार साहेबांचा तिसऱ्या मिनिटाला फोन येईल की माजला का रे तू. ही भीती काय आमच्या मनात आहे, त्यामुळे शब्दांना लगाम घालणं ही आमच्या सवयीत आहे. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी बोलतं तर आम्हाला पण येतं, पण आम्ही नाही ना कधी कोणाच्या आईवरनं वगैरे बापावरनं वगैरे बोलत. काय पद्धत आहे? या सत्तेची मगरुरी, सत्तेचा गुरूर, सत्तेचा माज इतका की कोणाच्या आईबद्दलही बोलावं आपण. आणि नेतृत्व जोपर्यंत मागे नाही तोपर्यंत कुठलाही कार्यकर्ता हिंमत दाखवत नाही.
सांगलीच्या राजकारणामध्ये आतापर्यंत एक सुसंस्कृत
सांगली सोडून द्या, महाराष्ट्राच्या राजकारणात इतक्या हीन दर्जाची वाक्य कधीही वापरली गेली आहेत असं माझ्या तरी ऐकण्यात आलेलं नाही. महाराष्ट्राच्या राजकारणाला एक सोनेरी झालर आहे, सुसंस्कृत पण आहे.
काय वाटतं या प्रकरणानंतर?
काही होणार नाही, काही होणार नाही. आमच्यासारख्या लोकांनी वेदना व्यक्त केल्या, महाराष्ट्रातल्या काही टक्के लोकांनाही वाईट वाटेल की ही भाषा योग्य नाही वगैरे वगैरे. बाकी काही बीजेपीकडनं काही फार अपेक्षा आहेत की ते नाराजी व्यक्त करतील जयंत पाटलांविषयी. म्हणजे इतके चांगले संबंध असतात आपले, राजकारणाच्या पलीकडे काही नाती जपलेली असतात. उदली कोणाची आई बहिणीचा उद्धार होईल महाराष्ट्रामध्ये? तेच करू शकतात काय? आम्ही नाही करू शकत. म्हणून मी आधीच बोललो ना, या गावच्या बाबळी त्याच गावची बोरी, त्याच गावच्या बाबळी. बोलता तुम्हाला येतं तर बोलता आम्हालाही येतं. तुमच्याच जिभेला हाड नाही असं नाही तर आमच्याही जिभेला हाड नाही. आम्हाला एक भीती आहे, शरद पवार या नावाची भीती आहे की नाही साहेब ओरडतील. ही भीतीच राहिलेली नाही म्हटल्यावरती मग काय? हे खरं तर भाजपच्या नेतृत्वापुढचं आव्हान आहे की महाराष्ट्रात नाव तुमचं खराब होत आहे. कधी सुप्रिया सुळेंबद्दल बोलायचं, कधी शरद पवारांबद्दल बोलायचं, कधी जयंत पाटलांबद्दल बोलायचं, कधी त्यांच्या सुप्रिया सुळेंच्या घराबद्दल बोलायचं, नवऱ्याबद्दल बोलायचं, सासूबद्दल बोलायचं. ते काय पद्धत, काय लिमिटेशन्स कशाला?